नमस्कार मित्र, सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मित्र, आज आपण पाहणार आहोत असे काही शब्द जे उलटसुलट कसेही वाचले तरी त्यांचा अर्थ हा सारखाच होतो. तर बघा, समास. समास या शब्दाला उलटं जरी वाचलं तरी याचा अर्थ समास असाच होणार आहे. तर त्याच प्रकारे नवजीवन, कनक, कडक, नमन, रबर, जहाज, वानवा, डालडा, रडार, नयन आणि सरस. तर मित्र, वरील सर्व उदाहरणे आपण ऐकली. याला मराठीमध्ये विलोमपद असं म्हटलं जातं, तर इंग्रजीमध्ये म्हणाल तर याला पॅलिंड्रोम असं म्हणतात. आता याची व्याख्या नेमकी काय आहे? तर उलटसुलट कसेही वाचले तरी सारखाच अर्थ तयार होणारा शब्द किंवा वाक्य म्हणजे विलोमपद. मग कसा वाटला हा आजचा शब्दांचा खेळ? तुम्हालाही असे काही शब्द, वाक्य किंवा वाक्प्रचार माहिती असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या माहितीसाठी आमच्या सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवरील कंटेंट आवडले तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर मात्र जरूर करा. आणि वाचा, वाचत राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.